प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदानुसार अस्पृश्यतेचे निर्मूलन केले गेले आहे आणि त्याची कोणतीही पालनास मनाई आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे अनुच्छेद 17. पुढील प्रश्न बघा, पहिला हिंदू विवाह पुनर्विवाह अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू करण्यात आला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 1856. पुढील प्रश्न बघा, भारतीय कोणत्या घाटांना सह्याद्री पर्वतरांगा असे देखील म्हटले जाते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे पश्चिमेकडील घाट. पुढील प्रश्न बघा, कोणाची निवड ही संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या तसेच राज्य विधानसभेच्या निर्वाचित सदस्य असलेल्या एका निर्वाचन गणाकडून अप्रत्यक्षपणे केली जाते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे भारताचे राष्ट्रपती. पुढील प्रश्न बघा, दिलेल्या पर्यायाच्या आधारे खालीलपैकी कोण संविधान सभेचे अध्यक्ष होते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती नदी प्रामुख्याने महाराष्ट्राशी संबंधित आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे गोदावरी. पुढील प्रश्न बघा, रिकामी जागा हे सती प्रथेला आव्हान देण्यासाठी पुढाकार घेणारी पहिली व्यक्ती होती व ते लवकरच आयुष्यभरासाठी धर्मयुद्ध बनले. त्याचे योग्य उत्तर असणार आहे राजा राम मोहन राय. पुढील प्रश्न बघा, उत्तर भारतात लोकप्रिय झालेल्या मंदिर स्थापने शैलीला कोणत्या नावाने ओळखले जाते? त्याचं योग्य उत्तर असणार नागर. पुढील प्रश्न बघा, ठराविक मार्गावरील दोन क्षेत्रामधील लोकांनी त्यांच्या गुरांसह केलेल्या हंगामी स्थलांतरांना काय म्हणतात? त्याचे योग्य उत्तर असणार ऋतुचारण स्थलांतर.
पुढील प्रश्न बघा, अरबी समुद्राच्या शाखेच्या मार्गात कोणती पर्वतरांग अडथळा म्हणून कार्य करते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे अरबी समुद्र. पुढील प्रश्न बघा, यापैकी कोणत्या दख्खनच्या पठाराचा भ्रमशीत किनारा आहे आणि तो गोंडवाना महाद्वीप तयार झाला असे मानले जाते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे पश्चिम घाट. पुढील प्रश्न बघा, एका उत्पादनाचे दुसऱ्या उत्पादनात रूपांतर होण्याच्या दराला काय म्हणतात? त्याचं योग्य उत्तर असणार आहे MRT.